नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
आरोग्य सेवा रत्न गौरव पुरस्कार सोहळा रविवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी सप्तरंग मराठी चॅनलतर्फे प्रसिद्ध मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान यांच्या हस्ते आरोग्य सेवारत्न पुरस्कार देऊन सेवारत्न पुरस्कार doctor Abhay Sinkar, doctor Vijay Ahirrao, doctor Rajesh Tongaonkar, doctor Sushil Navsare, doctor Jitesh More या सर्वांचा सेवारत्न पुरस्कार अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत बच्चाव व सौ स्मिता बच्चाव, श्री पराग आहिरे यांच्या उपस्थित मानपत्र देऊन आरोग्य सेवारत्न पुरस्कार बहाल करून गौरवण्यात आले. सतत दोन वर्षापासून भयंकर असा महाकोरोनाच्या संकट काळात अतुलनीय रात्रंदिवस रुग्णांची सेवा केली. आपल्या स्वतःचा जीव धोक्यात टाकून दुसऱ्यांचा जीव वाचवणे हे फार मोठे योगदान असते. वरील डॉक्टरांनी जे कार्य केले त्याला आरोग्य सेवारत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. आमचे कार्य असं सुरूच राहील असेही ग्वाही डॉक्टरांनी दिली.
सर, डॉक्टर अभय शिनकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अभिनंदन सर. मी सर्व मान्यवरांना विनंती करेल की सरांना त्यांनी आरोग्य सेवा रत्न पुरस्कार दोन हजार बावीस हा प्रदान करायचा आहे. आपण सर्वांनी बघितलेलंच आहे की सरांना बरेच असे पुरस्कार मिळालेले आहेत. सरांनी वैद्यकीय क्षेत्रात तसेच सामाजिक क्षेत्रात एक वेगळी छाप आपली सोडलेली आहे. तर आज सप्तरंग मराठी चॅनल आयोजित आरोग्य सेवा रत्न पुरस्कार दोन हजार बावीस हा सरांना प्रदान करण्यात येत आहे. तर सरांसाठी आणि सरांच्या धर्मपत्नीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आणि अभिनंदन सर आपले. मी पुन्हा एकदा सर्व मान्यवरांना विनंती करेल की त्यांनी सरांना आरोग्य सेवा रत्न पुरस्कार दोन हजार बावीस हा प्रदान करायचा आहे. आपण सर्वांनी सरांचं कार्य हे बघितलेलंच आहे वैद्यकीय क्षेत्रातलं, पण पुढील अनेक त्यांच्या वाटचालीस सप्तरंग मराठी चॅनल तर्फे खूप खूप शुभेच्छा.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.